नमस्कार, आपल्या आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत. नेहमीप्रमाणे नमस्कार. आणि खूप दिवसांनी ब्लॉग येतोय. हाही ब्लॉग दिवाळीचा आहे, जो तुमच्या सगळ्यांच्या भरपूर कमेंट होत्या की ताई दिवाळीचे फोटो व्हिडिओ टाकले तुम्ही, एक छोटा ब्लॉग करा. तर दिवाळीचा ब्लॉग केलाच नव्हता, ब्लॉग शूट करणंच होत नाही सध्या, थोडंफार चालू आहे, थोडंफार बिझी आहे, त्याच्यामुळे एडिटिंग या त्या गोष्टींकडे लक्ष देणं होत नाही. त्याच्यामुळे मी ब्लॉग शूट वगैरे केले नाहीत. म्हटलं निवांत रिलॅक्स झाल्यावर करता येईल, एवढी काय ब्लॉग रोज आलेच पाहिजे असं काही नाही. पण ठीक आहे, आता तुमचे रोजच कमेंट येतात, त्याच्यामुळे म्हटलं छोटासा एक ब्लॉग करावा. आता व्हिडिओ तुम्हाला दिसतंयच आहे, सगळं मी शूट करते, याला केलेलं आहे ओव्हर व्हॉइस. व्हिडिओ बघता एकंदरीत तुम्हाला लक्षात येईलच आपली दिवाळी कशी गेली आहे, कशी सेलिब्रेट केली आहे. तर ही रांगोळी मी फर्स्ट टाइम ट्राय केली अशी काढायची, पण खूप छान जमली बरं का मला. यावर्षीचा आकाशकंदील आपला काहीसा असा युनिक होता. त्याच्यानंतर पाण्यावरच्या पंत्या घेतल्या होत्या, घर सजवलं होतं, ते असं काहीसं छान दिसत होतं. दोन तीन दिवस फोटोज, व्हिडिओ, स्टोरी सगळं क्रा काही त्या पाच सहा दिवसांमध्ये दिवाळीच्या येत होतं आपलं. आणि दिवाळीच्या दिवशी सकाळी मॉर्निंगला तृषाला घेऊन आम्ही शंकराच्या मंदिरामध्ये गेलो होतो दर्शनासाठी. दिवाळीची छान सुरुवात आम्ही देवदर्शनाने केली, तिलाही छान वाटलं आणि आम्हालाही छान वाटलं. फ्रेश म्हणलं काहीसं देवदर्शन वगैरे या सगळ्या गोष्टी घेतल्या तर दिवसही छान जातो, आशीर्वादही भेटतात. तिला घेऊन गेलो मंदिरात, दर्शन वगैरे झालं. आणि दिवाळी तर छानच गेली आहे, पण काही कारणांमुळे काय शूट करणं होत नाही आहे. हे छोटे छोटे आहेत व्हिडिओ, ते तुमच्यासाठी मी आता एक ब्लॉग बनवलेला आहे, तिथे काढलेला हा छानसा फोटो. तिघेजणं गेलो होतो आम्ही. घरी आल्यानंतर तृषाची मस्ती, तिची मस्ती म्हणजे एनी टाईम तिची मस्ती चालूच असते, त्याला काय लिमिट नाही आहे. सॉन्ग लावले होते टी व्हीला आणि तिचं तिचं चाललं होतं खेळायचं काम, मस्तपैकी मस्ती करत होती. मला रांगोळी, परत बाहेरचा ओटा झाडणं, पुसणं, स्वयंपाकाची तयारी या सगळ्या गोष्टी माझं चालू होतं. आणि इव्हिनिंगला आम्ही दोघी अशा रेडी झालो छान. आम्ही ट्विनिंग केलं होतं, मॉम डॉटर ट्विनिंग. तर हा कस्टमाइज करून घेतलेला तृषाचा ड्रेस, माझी साडी आहे. तर हा छान कलर मिलनने हा चॉईस केलेला, याच्यात भरपूर कलर होते, पण ते म्हटले फेस्टिवल फेस्टिवल वाईब्स, त्याच्यामुळे त्यांना हा कलर आवडला बाकीच्या सगळ्या कलर्सपेक्षा, त्याच्यामुळे त्यांनी आमच्या दोघींसाठी हा कलर चॉईस केला. तर मला वाटत होतं की जास्त बटबट वाटेल, नको असं जसं, पण त्यांच्या त्यांना आवडला होता म्हणून मी तो दिला करायला करण्यासाठी कस्टमाइज. आणि छान, एकदम छान दिसत होता. भरपूर गोड कमेंट्स आल्या की खूप छान दिसते तृषा, पण खूप क्यूट दिसतेय. तिने तर ह्या दिवाळीत ना खूप एन्जॉय केला. म्हणजे गेल्या वर्षी ती फटाक्यांना खूप घाबरत होती, छोटीच होती तशी, फटाके, परत आवरणं, छान छान कपडे, ते ते सगळं नको वाटायचं तिला. पण या दिवाळीत तिने ना मनसोक्त आनंद घेतला. दिवाळीचं फटाके म्हणा किंवा छान रेडी होणं, छान फोटोज काढून देणं, व्हिडिओ काढून देणं, सगळ्या गोष्टी तिने अगदी ना मनसोक्त केला. शेवटपर्यंत तिने म्हणजे असं म्हटली नाही की ड्रेस काढ असं तसं. स्वामी आपण घरात आणलेले आहेत स्वामी आई, तिथे छान डेकोरेशन केलं होतं. आपली पूजा घरची ही, आणि असं छान सजावट केली होती मी लक्ष्मीचं. हे धनत्रयोदशीलाच केलं होतं मी, ते तसंच ठेवलं होतं. आज त्याला अजून थोडंसं डेकोरेशन केलं. तृषाचे व्हिडिओ शूट वगैरे चालू होते.
छोटे छोटे ते तिच्या इन्स्टाला आणि आपल्या स्टोरी ह्याला शॉर्ट्सलाही अपलोड केव्हाच झालेले आहेत. फक्त आपला हा ब्लॉग एक तुमच्यासाठी मी केलेला आहे. तर तिची अशी छानशी हेअरस्टाईल केली होती. आम्हाला दोघींना छान सेम सेम गळ्यातलं मी मागवलं होतं. तिच्यासाठी छोटी साईज आणि माझ्यासाठी थोडं मोठं, तिला जड नको होण्यासा हो त्याच्यासाठी. आणि स्वामींना नैवेद्य जे आपण जेवण बनवलेले आहेत त्या सगळ्या गोष्टी दिलेल्या आहेत मी. देवालाही दिलं आहे, तुळशीला, अजून ताट बनवून ठेवलेले आहे प्रसादाचं ओवाळण्यासाठी. गाड्यांची पूजा या त्या सगळ्या गोष्टी होतील. पप्पांची गाडी मोठी इथेच आहे, पप्पा ऋषिकेश तेही सगळे इकडेच येणार आहेत पूजेला. लक्ष्मीपूजन म्हटलं की घरातलं वातावरण इतकं उत्साहाचं, फ्रेश आणि आनंददायी असतं ना. आणि आपण तिघे राहतो म्हणून काय कसंही करा कसंही हे करा ते त्या गोष्टी मी करत नाही. अगदी रीती रिवाज मनोभावे मस्त सजावट डेकोरेशन हवं नको ते सगळं जेवढं मला जमेल ना तेवढं सगळ्या गोष्टी मी करते बरं का. आणि खूप छान वाटतं घर एकदम फ्रेश प्रसन्न वाटतं. लाईटिंगही आपण पो पोर्चला केली होती पूर्ण. आत्ता व्हिडिओत तुम्ही बघितलंच, वरती लाईटिंग केली होती, त्या स्टारच्या लाईट्स लावल्या होत्या. पहाटे पण खूप छान वाटायचं. पहाटे मी दिवे लावायचे पाच दिवस उठून, जप करायला उठते ना मी स्वामींचे तेव्हा दिवे लावायचे, तर इतकं छान वाटायचं ना पहाटेचं सुद्धा वातावरण खूप छान. आणि पूजा केली, आरती केली नाही मी ह्यावेळेस, कारण मी ब्राह्मण काकांना कॉल केला होता. म्हटले आरती नका करू, आपले कुबेराचा मंत्र, अजून गणपती गणपतीचं आराधना असं त्या सगळ्या गोष्टी करा असं काहीसं सांगितलं होतं. त्याच्यामुळे मी ह्यावेळेस गण लक्ष्मीची आरती केली नाही. आणि त्याच्यानंतर बाहेर आलो, थोडंसं अमावस्या संपणार होती त्याच्यामुळे मी त्या ह्या सगळ्या गोष्टी लवकर केल्या. म्हणजे पूजा, गाड्यांची पूजा, आपली घरातलं लक्ष्मीपूजन या गोष्टी लवकर करून घेतल्या अमावस्या संपायच्या आधी. तसं साडेआठ नऊ वाजेपर्यंत होता वाटतं टाईम, साडेआठपर्यंत, पण अमावस्या साडेसहा सातला असं काहीतरी संपणार होती. त्याच्या आधीच मी सगळं उरकून घेतलं. म्हटलं अमावस्या आहे तोपर्यंतच आपली पूजा झाली पाहिजे, नंतर करून काय उपयोग नाही. त्याच्यामुळे थोडासा उजेडच होता तेव्हाच आम्ही सगळे फोटोज व्हिडिओज आणि गाड्यांची पूजा किंवा बाकीचं घरातली देवपूजा लक्ष्मीपूजन ह्या सगळ्या गोष्टी करून घेतल्या. त्याच्यानंतर फोटोज व्हिडिओज झाले. आणि दिवाळीच्या दिवशी इव्हिनिंगला मी अशी रांगोळी काढली होती जी मला खूप आवडली, कारण स्वयंपाक त्या पण खूप गोष्टी होत्या. त्याच्यामुळे म्हटलं साधी सिंपल फुलांची रांगोळी कशी पटकन होऊन जाते रांगोळीने रांगोळी काढण्यापेक्षा. त्याच्यामुळे मी अशी रांगोळी काढली होती आणि ती खरंच मला आहे ना खूप आवडली बरं का. फर्स्ट टाइम ट्राय केली होती आणि ही रांगोळी काढायला मला मिलननी हेल्प केली, असं कर तसं कर, ते झाडाची पानं तोडून देणं ते ठेवणं या सगळ्या गोष्टीत. आणि त्याच्यानंतर फटाके असे व्हिडिओचा ट्रेंड होता या की मागे ते फटाके असं पाऊस जा पाऊस दिसतो आणि पुढे असा व्हिडिओ आपण उभे असतो, ते ट्राय करायचं होतं पण ते थोडंसं जमलं थोडंसं नाही जमलं. त्याच्यानंतर तृषाचं आणि मिलनचं म्हटलं जमतंय का बघू, ट्राय कर होतंय का बघू, पण ती पण घाबरत होती त्या अंगावरती येते की काय, पण छान वाटत होतं. आले तुटके मुटके काही व्हिडिओ आले, ते जॉईन करून जमलं एकत्र व्हिडिओ करायला. तेही व्हिडिओ सगळे पोस्ट केलेले आहेत, छान वाटतं बरं का. आणि सगळ्या गाड्यांची पूजा वगैरे चालू होती. पप्पा ऋषिकेश चिनू ते पण सगळे आले होते पूजा करण्यासाठी.
आणि तृषाला तर छानच वाटत होतं, म्हणजे तिला ह्या वर्षी ना खरंच मी मगाशी म्हटलं ना खूप आनंद होत होता की तिला एकदम सगळ्याच गोष्टी कळत आहेत की बाबा सण आहे, दिवाळी आहे, मग नवीन कपडे घालायचे, फराळ, देवपूजा, ह्या सगळ्या गोष्टी, फटाके वाजवायचे. तिच्यासाठी भरपूर असे फटाके मिलनने आणले होते. ते लसूण फटाका असतो छोटासा आपटबार, त्याचे तर पूर्ण बॉक्स बॉक्स आणले होते, तीन चार बॉक्स तिच्या त्या तिच्यासाठी आणले होते. परत हे व्हिडिओ करताना मला पाठीला इतका जोरात झटका बसला, ते पाऊस अंगावरती येत होता. देवपूजा झाल्यानंतर छानशी लड लावली, हे पण व्हिडिओमध्ये इतकं क्यूट छान दिसत होतं ना, जो व्हिडिओ आपण पूर्ण बनवलाय त्यामध्ये खूप छान दिसत होतं हे सगळं. जास्त असे धुराचे फटाके आपण वाजवले नाही, एकच लड आणली होती फक्त ती. आणि मग तृषासाठी छोटे छोटे फटाके, सुरसुरी म्हणा, अजून पाऊस, छोट थोडे छोटे मोठे पाऊस, आणि नंतर तिला ला-, ला-, वाजवण्यासाठी आपटबार, हे सगळ्या गोष्टी आणल्या. आणि इकडचं आवरलं घरातलं सगळं. हा बारा बारा शॉट, हा याचा पण व्हिडिओ मला व्यवस्थित घेता आला नाहीये, कारण मग ते भीती वाटत होती, म्हणलं पुढे जाऊ तर मग अंगावरती उडालं तर काय करायचं, मागे गेलं तर सगळं व्हिडिओ तो हलत होता, त्याच्यामुळे असे व्यवस्थित व्हिडिओ ह्याचे मला काही घेता आले नाहीये, इकडे तिकडे झालेलं आहे. तरी पण खूप छान वाटतं बरं का, हे असं बघायला खूप छान वाटतं. आणि दिवाळीच्या दिवशी तर आकाशात जी बघायला जिकडे तिकडे हेच नुसतं असं रंगबिरंगी आकाश, रंगबिरंगी सगळं कलरफुल आकाश असं दिसत होतं, फटाक्यांचा आवाज. त्याच्यानंतर फोटोज काढले काही, पप्पा आले होते, ऋषिकेश आला होता, चिनू होती, त्याच्यामुळे सगळ्यांसोबत फोटो काढले. आणि नैवेद्य वगैरे तर देवाला वगैरे सगळं आपण दाखवून झालं होतं. आणि मग मिलन बोलले की आपण आधी गावातल्या घरी जाऊन येऊ, म्हणजे आईंकडे त्यांच्याकडे जाऊन येऊ म्हटले. दरवर्षी आपण जातो, पाया वगैरे पडून येतो. तर मग तिकडे गेलो, म्हटले जेवण आल्यावरती करूयात म्हटले. आणि तृषा जांभळी द्यायला लागली होती, कारण खूप वेळ झाला ना आता आपण ल-, लक्ष्मीपूजन पण लवकर केलं, त्याच्यानंतर भरपूर तिने एन्जॉय केला, खेळली वगैरे या गोष्टी, त्याच्यामुळे तिला झोप यायला लागली होती. मग हे मध्येच हे, अं, आकाश दिवा ते लावायचं काढलं, पण तो हा आकाश दिवा आपण काही ह्या वर्षी आणला नव्हता, तो गेल्या वर्षीचा आकाश दिवा जो मी ठेवला होता आणि त्याचे शून्य टक्के चान्स होते की तो उडेल म्हणून, तरी पण व्हिडिओसाठी आम्ही ट्राय करत होतो. बाकीचे आकाश दिवेच मला एवढं काय आज ह्या वर्षी व्हिडिओ नको होता, कारण गेल्या वर्षीचाच व्हिडिओ खूप सुंदर झालेला, दरवर्षीच ते तसेच व्हिडिओ काय करायचे, त्याच्यामुळे मग नाही नवीन आणले. आणि ऋषिकेशने आणले होते त्याच्यासाठी भरपूर आकाश दिवे होते त्याच्याकडे. आणि भाऊबीजेला मी तिकडे जाणारच होतो, तो म्हटला तिकडे आल्यावरती आपण सोडूयात, पण तो आम्ही सोडला, पण तो काय सक्सेस झाला नाही, तो काही वरती गेला आणि खाली जाऊन तिकडे पडला तो, असं काहीसं. त्याच्यानंतर घरी गेलो आईंकडे, तिथेही लक्ष्मीपूजन झालं होतं त्यांचं, मग दर्शन घेतलं. आई म्हटले आमचे फोटोज काढ, तृषाचा आणि आईंचा पण एक छान व्हिडिओ बनवलेला आहे मी, आजीचा आणि नातीचा.
तोही शॉर्ट्सला पोस्ट करून झालेला आहे माझा. तुमच्यासाठी हा मी सेपरेट छान ब्लॉग केलेला आहे. तिथेही भरपूर असे फटाके आपण फोडले, जाळले छानपैकी. आईंनीही तृषासोबत छान फोटोज काढले, तिच्यासोबत छान मज्जा करत होत्या. पाऊस, फटाके, त्यांनीही तृषासोबत छान एन्जॉय केला बरं का. ह्याचं ते छान वाटतं आणि ह्या मेमरी छोट्या छोट्या मी कॅच केलेल्या आहेत आपले व्हिडिओ थ्रू. त्या एक गोड आठवणी म्हणून राहतात. कारण ब्लॉगिंग, एडिटिंग यात भरपूर टाईम जातो आणि सध्या मला ते जमत नाही आहे. काही गोष्टी चालू आहेत, थोडंसं बिझी असल्यामुळे ना त्या गोष्टी मला करणंच जमत नाही आहे. त्याच्यामुळे म्हटलं नको सगळा लोड घ्यायला, फ-, फुकट तब्येत पण खराब, उगाच सगळ्याच गोष्टी अचानक नको. त्याच्यामुळे मी ब्लॉगिंगकडे थोडंसं दुर्लक्ष केलं होतं. पण शॉर्ट्स आणि आपलं कम्युनिटीला पोस्ट हे माझं चालूच असतं, मी करत असते दोन तीन दिवसांनी, दोन तीन दिवसांनी. तृषाच्या इन्स्टाला पोस्ट केलं की मी कम्युनिटीला करत असते, यूट्यूबला तिच्या शॉर्ट्सला मी रील टाकत असते ज्या इन्स्टाला टाकेल त्या. त्याच्यानंतर घरी आलो, छान तृषाचे कपडे चेंज केले, आम्ही तिघांनी कपडे चेंज केले म्हणजे. आणि त्याच्यानंतर छान परत निवांत उरलेले फटाके फोडायला लागलो. टेन्शन नाही, जेवण खावण केलं आणि मग फटाके फोडत होतो. इतकं छान वाटलं ना, दिवाळी म्हणजे हॅप्पी हॅप्पी. आणि खूप छान ह्या वर्षीची दिवाळी आपली गेलेली आहे.
तृषाला बघून मलाच यावर्षी आश्चर्य वाटत होतं की गेल्या वर्षी ती खूप रडायची, घाबर घाबरत होती, नको नको, तर आत्ता ह्या वर्षी छान फटाके फोडतीये, वाजवतीये ती. तर एकंदरीत या सगळ्या छोट्या छोट्या व्हिडिओजवरून तुम्हाला लक्षात आलं असेल, कळालं असेल की आपली दिवाळी कशी गेली. खूप छान आनंदात हसत खेळत दिवाळी गेली. आणि ह्याचा खूप मोठा प्रॉब्लेम <laughs> झाला होता. हा लावला मी वरती जाणारा फटाका होता, पण तो माझ्या मागे मागेच आला. त्याच्यानंतर मी फटाकेच फोडले नाही. म्हटलं तुम्हाला दोघांना काय फटाके जाळायचेत फोडायचे ते तुम्हीच फोडा, मला भीती वाटली. एकतर मला आधीच फटाके फोडायला जास्त आवडत नाही, फक्त पाऊस लावू शकते. हे यांनी आणलेले दुस-, दुसरे विचित्र चित्र फटाके देत होते मला लावण्यासाठी, तो लावला आणि तो असा कुटाणा झाला. तर अशी छान दिवाळी गेली, हॅप्पी हॅप्पी. तुमच्याही सगळ्यांची दिवाळी खूप मंगलमय, हसत आनंदात गेली असेल असं मी आशा करते. तर ब्लॉग रोज जरी आले नाही तरी दिवसाआड मी ब्लॉग करण्याचा ट्राय करेल तुमच्यासाठी. तर असंच चॅनेलला कनेक्ट राहा, खूप सारं प्रेम द्या. असेच छान छान नवीन नवीन फॅमिली ब्लॉग घेऊन भेटूयात उद्या पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.